बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मी संजय बाबुराव पवार, पिरवाडी गावातील रेशन हक्क व ग्राहक संरक्षण कायदा समिती सदस्य सचिव आणि माझ्या बाजूला असणारे अध्यक्ष विश्वास दिंडे, उपाध्यक्ष व राजू लाड. आम्ही गेल्या 2-3 महिन्यापासून गावामध्ये ते पाणी पुरवठ्याची स्कीम चालू आहे. पेयजल योजना मग त्या अगोदर झाली होती, पण नंतर शासनानं, मोदी शासनानं जी योजना चालू सुरुवात बांधलेली आहे गावातील लोकांना स्वच्छ पाणी मिळण्यासाठी, तर ते पाण्याच्या योजनेची मुदत संपून सुद्धा योजना पूर्ण झाली नाही. त्यामुळं <clears throat> गावातील सर्व लोकांना अशुद्ध पाणी प्यायला मिळत आहे. शासनानं पैसा खर्च करून सुद्धा ही अवस्था आहे. त्यामुळं गावातील सगळे सर्व लोक आजारी पडत आहेत. त्यासाठी आम्ही गेली 2-3 महिने संबंधित जिल्हा परिषद शिवो कार्तिकेयन साहेब तसेच अर्जुन गोळे साहेब यांना भेटून तक्रार अर्ज दिलेला आहे. या तक्रारीनुसार कारवाई करायचं काम सुरू आहे. पण जोपर्यंत ही योजना पूर्ण यशस्वी होऊन गावाच्या लोकांसाठी जर स्वच्छ पाणी मिळत नाही, तोपर्यंत आमच्या या समितीचा लढा चालू राहणार आहे, असे आम्ही निर्णय घेतला आहे. त्याप्रमाणे आमचं कामकाज सुरू आहे.
मी विश्वास दिंडे, पिरवाडी गावचा रहिवासी. पिरवाडी गावामध्ये सध्या जलजीवन योजनेचे पाणी आहे ते बंद असून हा जो नळ आहे इथून पाणी पडत नाही. बाकी पाणी जे गावाला येते, पूर्वीपासून वाशी गावामध्ये विहीर घेतलेली आहे, त्या विहिरीमधून पाणी इकडे पाडलं जातं. या लोकांना पाण्याची समस्या भयंकर खराब असून फिल्टर पाणी मिळत नाही. त्यामुळे लोक आजारी पडतात व दवाखान्यात वारंवार पैसा घातला जात आहे.